हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर गाईज भरपूर दिवसानंतर आपण vlog बनवून राहिलो आहे. तर आज आहे गुरुपौर्णिमा. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आता मी आलो आहे आपला मी आलो सध्या मिलिंद झटालेकडे. बघू शकता हा मिलिंद आहे, आपला मित्र, सर्पमित्र मिलिंद झटाले आपल्यासोबत आहे.
Gunvant Baba सारखं
आम्ही चाललो आहे आज गुणवंत महाराजच्या मंदिरात, म्हणजे आपण लाखनवाडीला चाललो आहे. तर बघू शकता आणि इथे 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 पूजा झालेली आहे मिलिंदच्या इथे ही पूजा आहे, पूजा करण्यात आलेली आहे.
मंदिर दाखवून घरात.
तुम्हाला पूजा दाखवली आहे. तर आता आम्ही चाललो आहे लाखनवाडीला, चेतन, मी आणि आपलं सर्पमित्र म्हणजे मिलिंद जटाले. तर चला गाईज तुम्हाला मंदिराचे दर्शन वगैरे करतो. तर सरळ
जय श्री महाकाल, जय श्री मंदिर, जय श्री महाकाल.
तर गाईज आपण आता पोटे कॉलेजच्या ह्या चौकात आहे. इथे पोटे कॉलेजचा चौक म्हणजे आधी आधी आहे. इथे गाडीत हवा भरायची आहे, गाडीत हवा कमी आहे, ट्रिपल सीट आहे आम्ही सध्या. एक चेतन कोवडे आहे, एक सर्पमित्र आहे आपल्यासोबत. तर चला आपण हवा भरून घेऊ. आणि
किती दवाखाना आहे म्हणते अंदर त्याचं काय झालं? आयुर्वेदिक दवाखाना.
आपण चांदूर बाजारला पोचलाय. इकडे दोघं जण येऊन राहिले. इकडून आताच ट्रेन गेली तर आम्ही लटकलेलो होतो. बघा चांदूर बाजार पोचलाय. चांदूर बाजार झिरो दिसला, झिरो माइल्सवर आपण सध्या उभा आहे. आणि हे रस्ता इकडे लाखनवाडीचं मंदिर दिसलाय समोर मंदिर. तर चला गाईज आपण आता पुढच्या प्रवासाला लागू. अकडला माणूस. तर चला तर गाईज आपण नदीपाशी पोहोचलोय, बघू शकता. तर पुरा मस्त्या करून राहिले. हा तर चला आपण पुढे निघू. पाणी भरपूर आहे नदीला.
पाच किलोमीटर असतात.
पोलीस आलाय. आपण पोचलोय आपण गुणवंतवाडीला. गुणवंतवाडी म्हणतो का? लाखनवाडी, गुणवंत बाबाच्या इथे गाडी लावली आहे. खूप ट्रॅफिक जाम होती मगाशी. आता इकडे बघा, इकडे ये. तर चला आपण जाऊ आता. रस्ते खराब आहे, तर चला मंदिरापाशी आपण पोचलोय. चला हे मंदिर आहे इकडे. चलो धुणे चालू आहे, बघू शकता. तर गाईज लाईन भरपूर मोठी आहे अंदर, बघू शकता. हे पूर्ण लंबी लाईन आहे मंदिरात, पूर्ण लंबी मोठी लाईन आहे. पूर्ण दिवस चालला जाईल इथपर्यंत. संध्याकाळ त्याच्यावरतच होते, पूर्ण लाईन लागलेली आहे. चला तर गाईज पहिले आपण धुनीचे दर्शन घेऊन घेऊ. इथे गुणवंत महाराजाचे इथे धुनी आहे. तर मंदिरात तर भरपूर गर्दी होते, तुम्हाला मगाशीच दाखवलं मी. इकडे बघा, इकडे पहिले दर्शन करून घेऊ. धुनीचं मंदिर आहे. तर चला पहिले धुनीचं दर्शन घेऊन घेऊ. प्रसाद वगैरे भेटते. चला तर काय इथून धुनी भेटते आपल्याला. धुनी भेटत आहे, धुनी काढत आहे. हो ते दर्शन झाले. आता आपण इकडे धुनीचे दर्शन झाले आणि आता मंदिराचे दर्शन करू आपण. बघू शकता मंदिर, इकडे मंदिर आहे, मध्ये दर्शन करायला जाऊ आपण आता. लाईन तर इथपर्यंतच आहे रे, इथून इथूनच लाईन आहे. तर चला लाईनीत लागू आणि दर्शन करू.
इथून लाईन
आपण मंदिराच्या आतमध्ये पोहोचलो आहे आणि मंदिरात गर्दी बम आहे, गर्दी खूप आहे, बघू शकता. आतमध्ये इकडे लाईन भरपूर आहे. जर आता आपण जर लाईनीत जर लागलो तर रात्रीचे नऊ दहा वाजून जाईल. तर बाहेरूनच आपण दर्शन करू आणि आपल्या इकडे निघून जाऊ. तर चला पहिले दर्शन करू आपण, बघू आपण. हे वृक्ष आहे आपल्या याचा. चला हे बघू शकता पिंपळाचं झाड आणि इथे हे धुनी आहे इथे. चला बघू शकता. चला गाईस, तर गाईस इकडे आपण आल्यानंतर हे गेट पूर्ण बंद करण्यात आलं आहे. बघू शकता गर्दी एवढी आहे, गेट बंद आहे आणि इथे मस्त सजवलेलं आहे, बघू शकता. तर हे मस्त सजवण्यात आलेलं आहे, जबरदस्त मंदिर सजवण्यात आलेलं आहे. हा, मस्त पूर्ण गर्दी आहे, असा परिसर आहे. चलो चला इकडे हे चालू आहे, ढोल ताशे वादन चालू आहे, बघू शकता. अजून नाही राहिला आहे, लाईन भरपूर मोठी आहे. चला मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण भंडाऱ्यात बसलेलो आहे. तर पंक्ती चालू आहे सध्या, वाढणं पोळी वगैरे येऊन राहिले, पत्रावळ्या वाढलेल्या आहे. तर चला आपण पहिले महाप्रसाद घेऊ, मग घराकडे रवाना होऊ. चला पहिले बघू शकता. हो, मिलिंद इकडे बसलाय माझ्या बाजूने. इकडे सध्या आता मीठच आलेलं आहे. इकडे असं खूप मोठी पंगत आहे, पूर्ण हॉल भरलेला आहे. हा जय जय गुणवंत. आता सध्या पोळ्या वगैरे येऊन राहिलाय.
महाप्रसादाला सुरुवात, महाप्रसादाची सुरुवात चालू आहे.
आ हा सुरुवात चालू आहे.
रात्रीपासून चालू आहे म्हणा, कालपासून.
हा बेसन आलेला आहे, बघू शकता.
तर बेसन पोळी आलेली आहे.
घ्या खरंच.
जय जय गुणवंता.
जय जय गुणवंता, जय जय गुणवंता.
चला चला,
झाला.
महाप्रसाद झालेला आहे एकदम टाईट, एक नंबर होता एकदम.
एक नंबर बिलकुल. खूप छान बेसन आणि पोळी
बेसन पोळी मस्त टाईट जेवण झालं, वरून तेल ठेचा,
आणि वरून तेल. त्याचा खूप मजा घेतला आहे, आनंद घेतला आहे जेवणाचा, महाप्रसादाचा.
हा आनंद घेतला. तर आता थोड्याच अर्ध्या घंट्यानंतर महाराजाची आरती चालू होणार आहे. तर आपण आरती करूनच चाललो जाऊ, आहे नाही?
हो, आरती करू, आरती करू.
आरती करू मग चाललो जाऊ. तर चला गाईस बघू आरतीची वाट.
जय जय गुणवंता.
तर एवढा महाप्रसाद झाल्यानंतर मिलिंद म्हणते का गरम गरम भजे खाऊच म्हणते.
पहिले उच्च घेतो मग नंतर पोट नाही भरलं, पोट नाही भरलं म्हणजे अजून भजे आरती झाली आता.
हा हो, तर आता इथं लाखनवाडीत आलो आणि भजे नाही खाल्ले तर मजाच गेली आहे नाही. तर गरम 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 भजे काढण्यात आले,
काय का वीसच्या भजे देतो.
वीसचे भजे म्हण. तर चला भजे घेऊ.
ते लाखनवाडीत भजे खाते. अरे चटणी सोबत, अरे बाबू चटणी सोबत चांगली मजा येते.
लाखनवाडीत आलो आणि भजे नाही खाणार.
या भाऊ या, गरम गरम आहे.
हो
हे जे काढा फोटो काढा, व्हिडिओ डायरेक्ट इकडे टाकत असतो आम्ही युट्यूबवर.
हम्म एक नंबर.
दादा कागद काका भजेवाले गरम गरम भजे देतात. आपल्या इथं खूप छान छान भजे मिळतात.
भज्यासोबत मस्त
मजा येऊन राहिली, खूप छान मजा आहे.
चटणी आहे लालवाली, गरम गरम भजे आहे. कसे आहे रे मिलिंद भजे?
काका एक नंबर भजे देते बाबू,
मिलिंद भजे कसे आहे?
चांगलं आहे,
चांगले.
खूप छान.
मस्त गरम गरम भजे काढून
काकाचे गरम गरम इकडे काढतो, इकडे खातो.
कॉर्नरवरच आहे मंदिराच्या, बस हे समोर मंदिर आहे आणि इकडेच भजे आहे. चला भजे खाऊन घेतो, मग नंतर भेटू.
हे तर पुरं कागद पाणी
आता पहिले भजे खाल्ले खाऊन घेऊ. काहीच आपले भजे खाणं झाले, भजे लय टाईट होते. आणि आता इकडे आल्यानंतर मस्त इथं काकांनी मस्त थंड थंड पाणी पाजलं इथेच मंदिराच्या गेटच्या बस बाजूला त्यांचं हे आहे संची डेकोरेशन आहे ऐकवा, आणि मस्त थंड थंड पाणी पाजलं, मस्त सेवा करून राहिले.
जलसेवा, जलसेवा त्यांची जलसेवा.
<clears throat> आता जरासं आपण याची वाट पाहू,
लाईन अजून पण आहे, गर्दीची लाईन भरपूर आहे.
आरतीची वाट पाहू, मग आपण घराकडे निघू आरती झाल्यानंतर. तसं लागायचं. खूप गर्दी आहे, हो गर्दी गर्दी बम आहे ताकद ना आज.
मंदिर आरती झाली आहे, सर्व बसले आहे म्हणा.
काहीच आरती.
झालेली आहे. तर तुम्ही आता मी तुम्हाला थोड्या वेळ आधी दाखवलंच की गर्दी किती आहे म्हणून. आता साडेपाच सहाही झाले, तर अंधारून अंधार व्हायच्या आधी आपल्याला घरी जायचं आहे. बघू शकता गर्दी मंदिरात भरपूर गर्दी आहे. बघू शकता हा मंदिरचा परिसर आहे. तर चला आपण गाडीकडे जाऊ, तिथे गेल्यानंतर चला बाय. जायच्या आधी पहिले चहा पिऊन घेऊ म्हणते, <laughs> नाही तर दुसरा चहा नाही.
क्वालिटी चांगली आहे, एक नंबर क्वालिटी आहे, क्वालिटी एक नंबर आहे.
हा हा
लाल वर्ग जवळे.
आपला चहा वगैरे सगळं झालं. आता आजचा दिवस मस्त गेला. Gunvant बाबाचे दर्शन पण झाले, आरती पण भेटली आणि चहा वगैरे नाश्ता भजे वगैरे सगळा टाईट झालं एकदम. तर गाईज आजचा vlog आम्ही आता इथेच खतम होतो. आमचा vlog आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके बाय. जय जय गुणवंत.